नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनेलवर तुमचं मनापासून स्वागत आहे, जिथे आम्ही तुम्हाला देतो सटीक आणि रोचक ज्योतिषविषयक माहिती. आज आपण जाणून घेणार आहोत कर्क राशीच्या जातकांसाठी 7 ते 13 एप्रिल 2025 या आठवड्याचं साप्ताहिक Rashi bhavishya. हा आठवडा तुमच्यासाठी विशेष ठरणार आहे, कारण नशिबाचा साथ मिळणार आहे आणि सौभाग्य तुमचं दार ठोठावणार आहे. चला तर मग पाहूया संपूर्ण तपशीलवार Rashi bhavishya. 1. आठवड्याची सुरुवात चंद्राचा प्रभाव 7 ते 8 एप्रिल. आठवड्याची सुरुवात चंद्राच्या प्रभावात होणार आहे आणि चंद्र हा कर्क राशीचा स्वामी ग्रह आहे. 7 आणि 8 एप्रिल रोजी चंद्र तुमच्या राशीत भ्रमण करत असल्यामुळे भावनिक ताकद वाढेल. या काळात तुम्ही थोडे संवेदनशील वाटू शकता, पण तुमची कल्पनाशक्ती आणि निर्णय क्षमता इतरांपेक्षा उजवी असेल. कोणीतरी जुना मित्र किंवा आठवण परत उफाळून येऊ शकते. भावनांमध्ये वाहून न जाता निर्णय घेणे गरजेचे आहे. 2. करिअर आणि व्यवसाय संपूर्ण आठवडा. करिअरच्या दृष्टीने हा आठवडा संधी घेऊन येतोय. बुधाची स्थिती अनुकूल असल्यामुळे संवाद कौशल्यात प्रगती होईल. नोकरीमध्ये नवीन प्रोजेक्ट मिळू शकतो किंवा वरिष्ठांकडून कौतुक होईल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन भागीदारी किंवा डील फायदेशीर ठरू शकते. फायनान्स, मार्केटिंग, मीडिया किंवा सल्लागार क्षेत्रात असणाऱ्यांना विशेष लाभ होण्याची शक्यता आहे. 3. आर्थिक स्थिती. आर्थिक बाजूने हा आठवडा स्थिर आणि थोडाफार लाभदायक आहे. शुक्राच्या कृपेने धनलाभाचे योग तयार होत आहेत. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीचा फायदा मिळू शकतो. घरात काही नवीन वस्त्र, दागिने किंवा वाहन खरेदीची योजना होऊ शकते. तरीही अचानक येणाऱ्या खर्चावर लक्ष ठेवणे आवश्यक आहे. 4. कौटुंबिक जीवन आणि नाती. कौटुंबिक जीवन आनंददायी राहील. सूर्य आणि शुक्र दोघेही अनुकूल स्थानी असल्यामुळे घरगुती नातेसंबंध सुधारतील. जुने वाद मिटतील आणि संबंध अधिक घट्ट होतील. विवाहाची योजना करत असाल तर हा आठवडा अनुकूल आहे. आई वडिलांचा आशीर्वाद लाभेल. 5. प्रेम जीवन. प्रेमसंबंधांमध्ये सौंदर्य आणि समजूतदारपणा दिसून येईल. जोडीदारासोबत वेळ घालवायला मिळेल, मनातली गोष्ट शेअर करता येईल. सिंगल असलेल्या लोकांना एखादी नवीन ओळख प्रेमात बदलू शकते. तुमच्या भावना स्पष्टपणे मांडणे महत्त्वाचे आहे. 6. शिक्षण आणि विद्यार्थ्यांसाठी. विद्यार्थ्यांसाठी आठवडा सकारात्मक आहे. अभ्यासात लक्ष लागेल आणि स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी योग्य वेळ आहे. तुम्हाला गुरुजन व पालकांकडून योग्य मार्गदर्शन मिळेल. सततचा सराव आणि मनाची एकाग्रता यश मिळवून देतील. 7. आरोग्य. आरोग्याच्या दृष्टीने आठवडा बऱ्यापैकी आहे. मात्र हवामान बदलामुळे सर्दी, ताप किंवा पचनाच्या तक्रारी उद्भवू शकतात.
आरोग्यासाठी नियमित दिनचर्या आणि चांगल्या सवयींना अनुसरल्यास सर्व ठीक राहील. ध्यान आणि योगाचा सराव केल्यास मानसिक शांतता मिळेल. 8. उपाय आणि शुभ दिवस. भाग्यवृद्धीसाठी या उपायांचा अवलंब करा. सोमवार आणि गुरुवारी शिवलिंगावर पाणी अर्पण करा. चंद्राला कच्च्या दुधाचा अर्घ्य द्या. पांढरा रंग शुभ ठरेल. ओम चंद्राय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. गायला हिरवा चारा खाऊ घाला, घरात शांती नांदेल. शुभ दिवस सोमवार, गुरुवार आणि शनिवार. शुभ रंग पांढरा आणि क्रीम. शुभ अंक 2, 7 आणि 9. तर कर्क राशीच्या मित्रांनो, हा आठवडा तुमच्यासाठी आनंद, प्रगती आणि सौभाग्य घेऊन येत आहे. तुमची मेहनत आणि योग्य निर्णय हेच तुमचं भविष्य घडवतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, कमेंटमध्ये सांगा की कोणत्या क्षेत्रात तुम्ही यशाची वाट पाहत आहात आणि आमचा चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या आठवड्याच्या राशीभविष्याबरोबर. तोपर्यंत शुभेच्छा आणि जय ज्योतिष. ही माहिती केवळ ज्योतिषशास्त्रावर आधारित असून ती सामान्य मार्गदर्शनासाठी दिली आहे. यात दिलेली माहिती, उपाय आणि अंदाज व्यक्तिविशेषांच्या परिणामांवर अवलंबून असतात. कृपया कोणताही महत्त्वाचा निर्णय घेण्यापूर्वी स्वतःचा विचार करा किंवा तज्ज्ञांचा सल्ला घ्या. या माहितीचा कोणताही चुकीचा वापर केल्यास चॅनेल जबाबदार राहणार नाही.